नमस्कार. गेल्या पाच सहा महिन्यापासून आमच्या करमाळ्याच्या, म्हणजे थोडक्यात आमच्या महात्मा फुले समाजसेवा मंडळ संस्थेच्या ऑफिसपासून एकदम नजीकच एक पन्नास फुटावर किंवा शंभर फुटावर गाडगे नावाचे एक ग्रस्त आहेत आणि ते व्यावसायिक आहेत, विशेषतः बांधकाम व्यावसायिक आहेत, म्हणजे थोडक्यात ते ठेकेदार आहेत. आणि त्यांच्या बांधकामावर काम करण्यासाठी बाहेरचे लोक येतात. बाहेरचे म्हणजे महाराष्ट्रामधल्या नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरचे, म्हणजे एम पी, छत्तीसगड, उरिसा असे गरीब कुटुंब येतात, आदिवासी आहेत. आणि मग मी येता जाता बघत होतो, एक वीस पंचवीस लहान लहान मुलं त्या ठिकाणी मला नजरे पडत होती. आणि सहज मनामध्ये विचार आला, अरे हे तर वीस पंचवीस मुलं आहेत, मग इथलं अंगणवाडीमध्ये का जात नाहीत? मी चौकशी केली तर त्या त्यांच्या आईवडिलांना गरिबीमुळे वेळ बी नाही आणि त्यांना त्याची माहिती नाही अंगणवाडीमध्ये मुलं घातली पाहिजेत म्हणून. मग मी सहज आमच्या करमाळ्याच्या एकात्मिक प्रकल्प विकास अधिकारी यांना फोन केला आणि सांगितलं, सर, अशा पद्धतीचे बाहेरच्या राज्यातली काही लोक इथं पोट भरण्यासाठी आले आणि त्यांच्याकडे वीस पंचवीस मुलं नजरं पडतात, तर अंगणवाडीमध्ये ह्यांचं तुम्ही नावं घ्या किंवा नवीन अंगणवाडी काढा. ते म्हटले नाही, नवीन अंगणवाडी काढता येत नाही, पण एखाद्या आपल्याला आसपासच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये त्यांची सोय करता येईल. त्या पद्धतीने त्यांनी त्यांची सुपरवायझर अंगणवाडी शिक्षकांना पाठवलं, स्वतः ते आले, सर्वे केला आणि नंतर ज्यांनी ज्यांच्याकडे ते कामगार कामाला आहेत त्या गाडगे साहेबांना भेटून आम्ही त्यांना वाहनाची व्यवस्था करायला लावली आणि इथून दोन किलोमीटरवर असणाऱ्या अंगणवाडीमध्ये सतरा ते वीस ते बावीस मुलं आज अंगणवाडीमध्ये त्याचा लाभ घेत आहेत. मला खूप आनंद वाटला. आणि मग हे बघून माझ्या लक्षात असं आलं की आपला महाराष्ट्र हा श्रीमंत आहे, पुढारलेला आहे. करमाळा तर हे जरा एक प्रकारचं छोटंच शहर आहे, परंतु मोठ्या शहरामध्ये म्हणजे जे महानगरपालिका आहे, म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, औरंगाबाद, नाशिक, अमरावती, अनेक कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी जेवढ्या जिल्ह्याचे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर राज्यामधले लोक पोट भरण्यासाठी येतात, पालं ठोकतात, पालामध्ये राहतात आणि त्यांची मुलं दिवसभर आजूबाजूला उन्हातान्हात पावसाळ्यामध्ये खेळतात.
मग त्यांना शिक्षणाची आवड कशी निर्माण होणार? ते कुपोषित राहतात, त्यांच्या आया, त्यांची भाऊ कुपोषित राहतात. आणि मग आम्ही जो हा प्रयोग केलेला आहे, या प्रयोगाच्या संदर्भामधली माहिती मी महिला एवं बाल विकास मंत्री, भारत सरकार, नई दिल्ली, श्रीमती अन्नपूर्णा देवी यांना एक पत्र पाठवलं. आणि आम्ही जे काय हे बावीस मुलं शाळेत घातलेले आहेत, अशा पद्धतीची अंगणवाडी प्रत्येक मोठ्या शहरामध्ये स्थलांतरित होऊन आलेल्या कामगार कुटुंबातील मुलांसाठी तुम्ही चालू करण्यासाठी प्रयत्न करावेत, योग्य ते आदेश द्यावेत, अशा पद्धतीचं मी त्यांना एक पत्र दिलं होतं. आणि मला त्यांनी सत्तावीस मेला एक मेल पाठवलेला आहे आणि मी पाठवलेल्या पत्राचं त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, योग्य तो निर्णय घेतलेला आहे. म्हणून मी प्रथम बाल व महिला व बाल कल्याण भारत सरकारच्या अन्नपूर्णा देवीचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना एक प्रकारच्या शुभेच्छा बी देतो. तर त्यांनी पत्र दिलेलं आहे, पत्राच्या खाली नाव आहे जानकी विश्वनाथन, जानकी विश्वनाथन. आणि त्यांनी पत्रामध्ये, इंग्लिशमध्ये पत्र आहे, त्यांनी मला कळवलेलं आहे की तुमचं अमुक तारखेचं पत्र प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांनी एक प्रकारची भारतामध्ये मी जी मागणी केलेली आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या अमुक एकवीस तारखेचं पत्र आम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि या संदर्भामध्ये मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू या मार्गदर्शक तत्वानुसार आम्हाला त्यांनी कळवलेलं आहे की मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू अंतर्गत अंगणवाडी सेवा ही एक सार्वजनिक स्वयंनिवड योजना आहे आणि यामध्ये जात, धर्म, उत्पन्नाचे निष्कर्ष विचारात न घेता मागणीनुसार भारतातील कुठेही असू द्या सर्व पात्र लाभार्थीसाठी खुले आहे. एकमेव फक्त पूर्व अट असा आहे की लाभार्थ्यांचं आधार कार्ड, ओळखपत्र जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये नोंदणी करणं गरजेचं आहे. मग ते त्या मुलगा कुठलाही असू द्या, त्याला जवळच्या अंगणवाडीमधला लाभ दिला जातो आणि अंगणवाडीमध्ये जो पोषण आहार असतो तो दिला जातो. त्याबरोबर त्यांना इतर काही समजा कपडे, लत्ता, स्टेशनरी पुस्तकं असेल त्याचाही लाभ दिला जातो. आणि त्याचबरोबर जो मुलगा आलेला आहे त्याच्या कुटुंबामध्ये जर कोणी गरोदर महिला असेल तर तिला देखील एक प्रकारचं पोषण आहार आणि सर्व मुलांना आरोग्याची सेवा या स्कीममधून दिली जाते. म्हणून मी महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आणि स्वयंसेवी संस्थांना विनंती करतो की आपल्या आजूबाजूला जर अशा पद्धतीची मुलं जर आढळून आली तर तुम्ही त्यांचा सर्वे करा आणि त्यांच्या आईवडिलांना सांगा, यादी करा. तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या तुमच्या शहरामधले जे एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी असतील त्यांना तुम्ही संपर्क साधा, ती यादी द्या, मुलांचे फोटो दाखवा, त्यांचे लोक येतील आणि त्या मुलांना जवळच्या अंगणवाडीमध्ये प्रवेश देतील. अशा पद्धतीचं हे अभियान आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू करायचं आहे. आम्ही जरी करमाळ्यामध्ये यशस्वी झालो असलो तर हा प्रयोग आम्ही आता सोलापूर शहरामध्ये चालू करणार आहोत. जून महिन्यापासून आमची एक टीम अशा पद्धतीचे जे कामगार आलेले आहेत त्यांचे ते सर्वे करतील, मुलांची यादी करणार आहेत आणि संबंधित अधिकाऱ्याला ते देऊन निदान आम्हाला असं वाटतं की आम्ही सोलापूर शहरामध्ये कमीत कमी शंभर दोनशे जास्तीत जास्त किती मुलं सापडतील ती सांगता येत नाही, मात्र एवढ्या मुलांना आम्ही शंभर टक्केच लाभ मिळवून देणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि अनेक ठिकाणी शेअर करू शकता. विशेषतः शिक्षक, सरपंच, नगरसेवक, शासकीय अधिकारी, बाल संरक्षण अधिकारी आणि अशा पद्धतीच्या ज्या लोकांकडे काम करायला हे लोक आलेले आहेत त्या ठेकेदारापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद.